नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी रमेश मुकादम भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये चालणाऱ्या घडामोडीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सत्तावीस उमेदवार यांच्यामध्ये लढत होणार असे स्पष्ट झालेलं आहे. आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बाल्या मामा, तसेच अपक्ष निलेश सांबरे, बहुजन समाज पार्टीतर्फे मुस्लिम उमेदवार आणि ओवेसीच्या पार्टीतर्फे दिलेला एक मुस्लिम उमेदवार आहे. तसेच सतरा अपक्षामध्ये आगरी, कुणबी आणि मुस्लिम उमेदवार देखील आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा बहुतुल्य मुस्लिम, आगरी, कुणबी, आदिवासी, मल्हार कोळी, ओबीसी असा हा संघटित असा हा मतदारसंघ आहे. आणि मोठ्या संख्येनं परप्रांतीय मंडळी देखील भिवंडी आणि या परिसरामध्ये राहायला आलेली आहे. असं असताना देखील ही निवडणूक एकतर्फी होणार असं वाटलं होतं, परंतु बाल्या मामा यांच्या उमेदवारीनं या ठिकाणी एक वेगळं ट्विस्ट निर्माण झालेला आहे आणि आता तिरंगी लढत होणार असं चित्र आहे. तर त्या तिरंगी लढतीमध्ये ओवेसीची पार्टी आणि बहुजन समाज पार्टी हे दोन्ही जे मुस्लिम आणि दलित घटक आहे आणि हे घटक त्यांच्याकडे गेल्याने जाण्याची शक्यता असल्याने भारतीय जनता पार्टीच्या कपिल पाटलांना त्याचा त्याचा मदत होणार आहे. कपिल पाटलांची थेट लढत बाल्या मामाशी असताना बाल्या मामा हे आगरी समाजाचे, कपिल पाटील हे आगरी समाजाचे, कुणबी समाजाचे निलेश सांबरे यांनी वंचितचा पाठिंबा मिळवल्याने ते देखील या लढतीत आलेले आहे. वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात भारतीय जनता पार्टी तसेच शरदचंद्र पवार बाल्या मामा यांच्या पक्षातर्फे जोरदार ही आखणी चालू आहे. गावागावामध्ये बैठकांचं सत्र चालू आहे.
आणि कपिल पाटील यांच्या प्रचारादरम्यान कल्याण येथे पंत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील या ठिकाणी प्रचार सभा घेणार आहेत. तुल्यबळ असे उमेदवार आहे, परंतु कपिल पाटलांना भारतीय जनता पार्टीने एक सत्तेचा वाटा दिलेला आहे. ठाण्याच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीने सर्वात प्रथम ठाणे जिल्ह्याला मंत्रिपद देऊन एक सत्तेचा वाटा दिलेला आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांना आपलं यश टिकवण्यासाठी किंवा विकासाची कास पुढे नेण्यासाठी निवडून येणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं त्यांचे प्रयत्न आहेत. आणि बाल्या मामा हे देखील आपल्या प्रतिष्ठित प्रतिष्ठा पणाला लावून संघर्ष करतायत. बाल्या मामासोबत शिवसेनाचं ताकद आहे, उद्धव गटाची, काँग्रेसची ताकद आहे. तर कपिल पाटील यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच त्यांचे जे काही आमदार आहेत, मोरे असतील किंवा विश्वनाथ भोईर यांची ताकद उभी आहे. तर अशा ह्या लढतीमध्ये समाज कुठल्या दिशेने झुकतो हे बघणं गरजेचं आहे. आगामी निवडणुकीच्या वातावरणामध्ये वीस वीस तारखेपर्यंत कशा प्रकारे कल झुकतो हे आपल्याला बघ बघ बघणं क्रमप्राप्त आहे. बघूया अशा या तिरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारतो. थोड्याच दिवसात याबद्दल आपल्याला चित्र स्पष्ट होणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कॉमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.